माऊली महाराज जाधव यांचे दुःखद निधन. संतांच्या विभूती, जिने संपूर्ण महाराष्ट्रात भव्य कार्य केले, अशा महान कीर्तनकार बाल ब्रह्मचारी ज्ञानेश्वर महाराज जाधव, ज्यांना माऊली महाराज म्हणून ओळखले जाते, यांचे दुःखद निधन झाले आहे. माऊली महाराज यांनी महाराष्ट्रातील हजारो गावांमध्ये कीर्तनाच्या माध्यमातून सेवा केली आहे आणि सुमधुर आवाज सर्वत्र त्यांचा ऐकू यायचा. आज त्यांची प्राणज्योत परलोकात विलीन झाली आहे. माऊली महाराजांचे निधन समजताच महाराष्ट्रभर भक्तगणांमध्ये शोक व्यक्त करण्यात आला. सोशल मीडियावर त्यांच्या निधनाची वार्ता पसरली आणि भक्तगण रात्रीच संगमनेरकडे वळले. संगमनेर शहरातील विठ्ठल नगरमधील गुरुवर्य किसन महाराज हरदे आश्रमाचे प्रमुख हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज जाधव माऊली यांचे सोमवारी रात्री हृदयविकाराने निधन झाले. माऊली महाराज यांच्या निधनाची बातमी पसरताच तरुण आणि भजनी मंडळे एकत्र येऊन गावातील मंदिरात माऊली महाराजांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी एकत्र झाली. सकाळी आश्रमात हरिनामाच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली आणि हजारो भाविकांनी दर्शनासाठी आश्रमात गर्दी केली. दर्शनानंतर महाराजांना समाधीस्थ ठेवण्यात आले. माऊली महाराज यांच्या निधनाने अनेक भाविक शोक व्यक्त करत आहेत. यावेळी कोपरगाव तालुक्यातील अनेक भक्तगण आश्रमात उपस्थित होते. तसेच खोपडी गावचे सरपंच जयराम वारकर, हरिभक्त परायण दादाभाऊ महाराज, हरिभक्त परायण बाबासाहेब नवले, माजी पोलीस पाटील भानुदास जाधव, अशोकराव नवले, पवार वायरमन आणि खोपडी गावचे ग्रामस्थ यांनी माऊली महाराजांना श्रद्धांजली अर्पण केली. माऊली महाराजांचा समर्पण, आदर्श आणि भक्तिपंथाला दिलेल्या योगदानामुळे ते सर्वांसाठी सदैव स्मरणीय राहतील. भावपूर्ण श्रद्धांजली.
श्री संत माऊली महाराज संगमनेरकर काल 27 तारीख सोमवार दिवस आणि त्या दिवशी त्यांनी आपली हे लोकांची यात्रा संपवली. त्यांचा जीवनक्रम ते खोपडी, कोपरगाव तालुका, अहिल्यानगर जिल्हा, या खोपडी गावच्या जाधव कुटुंबियामध्ये त्यांचा जन्म झाला 64 साली. त्यांचं वय 61पर्यंत आलं होतं आणि योगीराज सद्गुरू श्री गंगागिरीजी महाराज परंपरेतील किसनगिरी बाबा हे त्यांचे गुरु होते. नारायणगिरी महाराज हे त्यांचे गुरु होते आणि त्यांनी विठ्ठल आश्रम, किसन बाबा हरदे यांनी विठ्ठल आश्रम म्हणून संगमनेरला अकोला रोडला श्रमिक मंगल कार्यालयाजवळ तयार केलं होतं परमार्थासाठी. तर अखंड परमार्थ भजन, हरिपाठ, काकडा, हरिनाम सप्ताह आणि किसनगिरी बाबाची पुण्यतिथीचा सप्ताह असा त्यांचा परमार्थ असायचा. माऊली महाराजांनी वैजापूर, कोपरगाव, येवला, श्रीरामपूर 4-5 तालुक्यामध्ये त्यांचा अतिशय जिव्हाळ्याचा.
सर्व लोकांसंग त्यांनी जिव्हाळ्याचा त्यांचा जीवनक्रम होता आणि त्यांचा स्वभाव माऊली ज्ञानेश्वर महाराज विश्ववंद्य श्री संत ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, जैशी वारी याची धाव तैसे सरळ भाव, शंका आणि हाव नाही जया. माऊली सांगतात आणि यांचंही नाव ज्ञानेश्वर महाराजच होतं. जैशी वारी याची धाव तैसे तैसे सरळ भाव. जसं वाऱ्याचं धावणं असतं सरळ, ते वाकडं तिकडं काय बघत नाही वारा, तसं माऊली महाराजांचा स्वभाव हा सरळ होता. कुठली शंका नाही, कुठला हव्यास नाही आणि कुठला मान नाही, कुठला पान नाही. सहज बोलणं आणि जशी परिस्थिती असेल त्या परिस्थितीमध्ये आनंदात आणि कायमस्वरूपी त्यांचा हसता चेहरा होता. आणि त्यांनी जीवनामध्ये परमार्थाला जीवन सद्गुरू श्री नारायणगिरी महाराजांच्या चरणी, गंगागिरी महाराजांच्या चरणी अर्पण केलं होतं. आणि त्यांनी प्रयागराज या ठिकाणी कुंभमेळ्यात जाऊन संन्यास दीक्षा घेतलेली होती. कालांतराने त्यांनी परत तिकडे आल्यानंतर किसन बाबाच्या सांगण्यावरून त्यांनी परत आपला परमार्थ दुसरा संप्रदायाचा भजन, भक्ती, प्रवचन, कीर्तन असा त्यांचा नित्यक्रम असायचा. विचार नाही केला, सर्व जीवन समाजासाठी त्यांनी पाहिलेलं होतं आणि भगवंत देव स्वरूप ते झाले काल संध्याकाळी 10 वाजता. आणि त्यांनी परमार्थ करताना त्यांनी आठवण करून दिली, मला सरला बेटामध्ये रामगिरी महाराजांकडे जायचं आणि आता मला पुढं माझ्या आश्रमासाठी सेवा करण्यासाठी शिष्य घ्यायचा.
ज्यावेळेस त्यांचा जन्म झाला तर त्यांना लहानपणापासूनच परमार्थाचे हे धडे ते त्यांना घरातूनच आई वडील त्यांचे धार्मिक असल्यामुळं, वैष्णवपंथी असल्यामुळं त्यांना ते धडे लहानपणापासूनच मिळत गेले. ज्यावेळेस ते लहानपणी गुरं चारण्यासाठी जात होते त्यावेळेस त्यांच्या हातामध्ये हरिपाठ नेहमी असायचा आणि त्यांचं शिक्षण हे सातवीपर्यंत झालेलं होतं. आणि ज्यावेळेस सातवीपर्यंत शिक्षण झाल्याच्या नंतर जो आपला श्रावण महिन्यामध्ये जो सप्ताह असतो गंगागिरी महाराजांचा, या सप्ताहासाठी जाण्याकरता ते डेवेगावला गेले.
परसोडा.
परसोडा फॅक्टरीवर जो सप्ताह झाला त्या सप्ताहामध्ये गेल्यानंतर ते 1985 साली ते गेल्याच्या नंतर त्यांना तिथून पुढील दिशा मिळवण्याकरता ते डेबेगाव आश्रमावर गेले आणि एक वर्ष त्यांनी डेबेगाव आश्रमावर आपला अभ्यासक्रम पूर्ण केल्याच्या नंतर पुन्हा बेटामध्ये आले आणि बेटामधून ते पुन्हा हरिभक्त परायण ब्रह्मलीन किसनगिरी महाराज यांचा जो आश्रम संगमनेर येथे आहे, हरदे महाराज यांच्या आश्रमावर जाऊन त्यांनी आपली कीर्तन सेवा सुरू केली. आणि ही कीर्तन सेवा सुरू करीत असताना त्यांनी हे पाहिलं नाही, रात्र पाहिली नाही, दिवस पाहिले नाही, आपल्या भक्तांकरता तर त्यांनी कधी आट्टाच धरला नाही की मला एवढीच दक्षिणा पाहिजे, मला तुम्ही हे द्या, मला ते द्या. अगदी स्वज्वळ मनाने त्यांनी काय केली, भगवंताची भक्ती केली.
पण सद्गुरू श्री नारायणगिरी महाराज ब्रह्मलीन झाल्यानंतर प्रत्येकजण म्हणायचं, फार लहानपासून तर आमदार, खासदार, मंत्र्यापर्यंत का सद्गुरू श्री नारायणगिरी महाराज यांची आठवण होते यांच्या आवाजामधून.
आणि त्यामुळं समाज इतका त्यांच्याकडे आकर्षित व्हायचा. आणि जीवन संताचं असं असतं, अवतार तुम्हा धराया कारण उद्धाराया जन जडजीवा. जडजीवाचा उद्धार करण्यासाठी ते स्वतःकडे लक्ष ठेवीत नाही. आणि तसंच तुकाराम महाराज म्हणतात, निळोबा आहे तिची संत तिची संत ज्यांचा येत विठ्ठली, नेनती काही टाना टोना नामस्मरणा वाचून. त्यांना कुठला टाना टोना मानपान आणि कुठलाच सर्व मार्गाचं त्यांनी खंडन केलेलं होतं आणि शुद्ध परमार्थ समाजाला शिकवला. त्यांना भगवान परमात्मा पुढं परत असाच एखाद्या संताचा जन्म देऊन जगाचा उद्धार त्यांच्याकडून व्हावा अशीच मी पांडुरंगाच्या चरणी योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराज, गुरुवर्य नारायणगिरी महाराज यांच्या चरणी आम्ही सर्व गावकरी वारकरी प्रार्थना करतो. आणि त्यांचा षोडशीचा कार्यक्रम 11/2/2025 या दिवशी होणार आहे.
काल्याचं कीर्तन
आणि त्या सांगतेचा कार्यक्रम सरला बेटाचे महंत श्री महंत रामगिरीजी महाराज यांच्या मुखातून सर्वांना यांचंच काल्याचं कीर्तन होणार आहे आणि सर्व अधिकार त्यांनाच दिलेले आहे. सर्व गावकऱ्यांनी, सर्व मठाधिपती तिथले कोणी असतील त्यांनी सर्वांनी सांगितलं की रामगिरी महाराज जे सांगतील ते सर्वांना मान्य राहील.